पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून अलीकडे समोर आलेल्या बातम्यांमध्ये विद्यार्थी नद्या ओलांडून आणि कठीण डोंगरी व दुर्गम रस्त्यांवरून शाळेत जात असल्याचे चित्र दिसून आले. अनेक विद्यार्थी आजही शाळेत पोहोचण्यासाठी दररोज 3 किलोमीटरहून अधिक अंतर पायी चालत असतात. अशा पार्श्वभूमीवर जुनून फाउंडेशनने या भागातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या उपक्रमाअंतर्गत 12 जुलै 2025 रोजी जुनून फाउंडेशनच्या सहकार्याने जिल्हा परिषद शाळा गारगाव आणि जिल्हा परिषद शाळा डाहे येथील विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वाडा तालुक्यातील या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी लांब पल्ल्याचा प्रवास करतात, अशा विद्यार्थ्यांना नियमित व सुलभरित्या शाळेत जाता यावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात टोपलेपाडा, आंबेपाडा, फणसपाडा, सुतकपाडा, मुरबीचा पाडा तसेच गारगाव, डाहे व कुंभिस्ते या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. यावेळी एकूण 51 विद्यार्थ्यांना सायकल वितरित करण्यात आल्या, ज्यामध्ये 12 मुले व 39 मुलींचा समावेश होता. या सायकलींमुळे विद्यार्थ्यांचा प्रवास सुलभ व कमी वेळेत होऊन शिक्षणात सातत्य ठेवणे शक्य होईल. हा कार्यक्रम स्थानिक ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि जुनून फाउंडेशनचे सदस्य यांच्या सहकार्याने पार पडला. कार्यक्रमाला तिरोडा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य विजय भरतलाल रहांगडाले यांची विशेष उपस्थिती लाभली. ते म्हणाले की जुनून फाउंडेशनच्या समाजोपयोगी कार्याबद्दल अनेक वर्षांपासून ऐकले असून प्रत्यक्ष उपस्थित राहून सहभागी होता आल्याचा आनंद आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीतून जुनून फाउंडेशनचे सदस्य युवराज पाटील, चिन्मय पाटील, ओमकार घरत, वेद निकम आणि संपूर्ण टीमचे मोलाचे योगदान लाभले. The bicycle project सलग दुसऱ्या वर्षी राबवण्यात आला असून जुनून फाउंडेशन गेल्या 13 वर्षांपासून ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. सप्तरंग, तरंग, Joy of Giving, Go Green असे विविध उपक्रम प्रत्येक वर्षी या संस्थेद्वारे राबवले जातात. या व्यतिरिक्त संस्थेने निसर्ग वादळाच्या आपत्कालीन परिस्थितीत श्रीवर्धन तालुक्यात मदतकार्य हाती घेतले होते.
जुनून फाउंडेशन ही संस्था वाडा पालघर या ठिकाणच्या काही तरुणांनी मिळून 2012-13 या सालामध्ये सुरू केली. या फाउंडेशनमार्फत शैक्षणिक उपक्रमामध्ये तरंग नावाचा सायन्स टॉईजपासून शैक्षणिक संकल्पना शिकवणे, सप्तरंग नावाचा ॲन्युअल डे 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला आश्रमशाळांमध्ये साजरा करणे असो किंवा गो ग्रीन सारखा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असो, असे विविध कार्यक्रम जुनून फाउंडेशन गेली 13 ते 14 वर्ष राबवत आहे.
ही कामं करत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि त्यांचं शाळेपासूनचं अंतर आणि त्यामुळे होणारी गळती किंवा शाळेला होणारा उशीर असेल किंवा त्यांना शाळेला जाणारा वेळ असेल, यातून त्यांच्या अभ्यास संपादनावर जो परिणाम होतो, त्यांच्या एकूण सर्वांगीण विकासावर जो परिणाम होतो, तो ध्यानात आल्यामुळे आम्ही the bicycle project हा गेली 2 वर्ष वाडा, विक्रमगड या भागामध्ये राबवत आहोत. आणि हा राबवत असताना मागच्या वर्षी ओगदा या ग्रामपंचायतीमधील वडपाडा असेल किंवा इतर ज्या शाळा आहेत तिथे आम्ही 27 विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम गेल्या वर्षी राबवला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि गेल्या एक वर्षामध्ये आम्हाला रिझल्ट दिसल्यामुळे की शाळेतली गळती थांबणे असो, विद्यार्थ्यांचं एकूण अभ्यास संपादन आहे त्याच्यामधली प्रगती असो, ते आम्हाला कळल्यामुळे यावर्षी आम्ही अधिक इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त अपील करून 51 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ग्रामपंचायत डाहे आणि ग्रामपंचायत गारगाव येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये बायसिकलचं वाटप केलेलं आहे. आम्हाला आशा आहे की अशाच पद्धतीने पुढच्या वर्षी पण हा कार्यक्रम आम्ही करत राहू. या अनुषंगाने मला विनंती राहील की शासनाने सुद्धा शाळा वाचवण्यासाठी, कमी विद्यार्थी असतील त्याही शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि तो त्या विचाराने आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, कारण ही सगळी पुढची पिढी जर चांगल्या पद्धतीने शिक्षण घेईल तर नक्कीच आपला समाज चांगला घडेल. धन्यवाद.